ओम शांती. आज आहे ६ सप्टेंबर २०२५ ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला हीच काळजी लागून राहिली पाहिजे की आपण सर्वांना सुखधामचा मार्ग कसा दाखवायचा. सर्वांना माहीत झाले पाहिजे की हेच पुरुषोत्तम बनण्याचे संगमयुग आहे. प्रश्न आहे, तुम्ही मुले आपसामध्ये एकमेकांना कोणत्या शुभेच्छा देता? मनुष्य शुभेच्छा केव्हा देतात? उत्तर आहे, मनुष्य शुभेच्छा तेव्हा देतात जेव्हा कोणाचा जन्म होतो, विजयी बनतो अथवा लग्न करतो किंवा कोणता महत्त्वाचा दिवस असतो. परंतु ती काही खरी शुभेच्छा नाही. तुम्ही मुले एकमेकांना बाबांचे बनल्याबद्दल शुभेच्छा देता. तुम्ही म्हणता की आम्ही किती भाग्यवान आहोत जे सर्व दुःखापासून मुक्त होऊन सुखधाम मध्ये जातो. तुम्हाला मनापासून आनंद होतो. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. १. जसा बाबांना विचार आला की आपण जाऊन मुलांना दुःखातून सोडवावे, सुखी बनवावे, असेच बाबांचे मदतगार बनायचे आहे. घराघरात संदेश पोहोचवण्यासाठी युक्त्या शोधून काढायच्या आहेत. २. सर्वांच्या शुभेच्छा प्राप्त करण्यासाठी विजयमायेचा मणी बनण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. पूज्य बनायचे आहे. आजचे वरदान आहे, कर्णहार आणि करावनहारच्या स्मृतीद्वारे प्रकाशाचे मुकुटधारी भव. स्पष्टीकरण आहे, मी निमित्त कर्मयोगी कर्णहार आहे, करावनहार बाबा आहे. जर ही स्मृती स्वतः राहत असेल तर सदैव प्रकाशाचे मुकुटधारी अथवा निश्चिंत बादशहा बनता. बस, बाबा आणि मी, तिसरा कोणीही नाही. ही अनुभूती सहजच निश्चिंत बादशहा बनविते. जे असे बादशहा बनतात तेच मायाजीत, कर्मेंद्रियजीत आणि प्रकृतीजीत बनतात. परंतु जर कोणी चुकून जरी कोणत्याही व्यर्थ भावाचे ओझे उचलून घेतात तर मुकुटाऐवजी चिंतेच्या अनेक टोपल्या डोक्यावर येतात. स्लोगन आहे, सर्व बंधनांमधून मुक्त होण्यासाठी दैहिक नात्यापासून नष्टोमोहा बना. ओम शांती.